नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhana YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
दत्ता हो दिगंबरा धावत येशील का? दत्ता हो दिगंबरा धावत येशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंजरी दर्शन देशील का? हो टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का? दत्ता हो दिगंबरा धावत येशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंजरी दर्शन देशील का? हो टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का? पहिल्या पायरीला आला हो पूर, दत्ताच्या गळ्यामध्ये गुलाबाचा हार. पहिल्या पायरीला आला हो पूर, दत्ताच्या गळ्यामध्ये गुलाबाचा हार. दत्ता हो दिगंबरा धावत येशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का? हो टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का? दुसऱ्या पायरीला आली ग गंगा, दत्ताला माझा दंडवत सांगा. दुसऱ्या पायरीला आली ग गंगा, दत्ताला माझा दंडवत सांगा. दत्ता हो दिगंबरा धावत येशील का? टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का? हो टाळविना खंजिरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का? तिसऱ्या पायरीला दत्ताची मूर्ती, माझ्या गुरुरायाची जगात कीर्ती. तिसऱ्या पायरीला दत्ताची मूर्ती, माझ्या गुरुरायाची जगात कीर्ती. दत्ता हो दिगंबरा धावत येशील का?
टाळविना खंजरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का? हो टाळविना खंजिरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का? हो टाळविना खंजिरी वाजवितो मंजिरी दर्शन देशील का?